पवार, मोहितजी ढमाले. अत्यंत आनंद होत आहे की जुन्नर तालुक्यामध्ये वारकरी संप्रदायाचा एवढा मोठा कार्यक्रम सोहळा हा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जो आयोजन करण्याचं प्रथमतः छोटे माऊलींनी जे ठरवलं त्याबद्दल जुन्नर तालुक्यातला एक सुपुत्र नात्याने मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. त्याचं कारण असं आहे मोरे महाराज, तुकाराम महाराजांचे गुरु चैतन्य महाराज आणि चैतन्य महाराज हे तुकाराम महाराजांचे गुरु, याचा हा सप्ताह झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात शिक्कामोर्तब होणार. ज्या चैतन्य महाराजांनी रामकृष्ण हरीचा मंत्र दिला, अशा या पवित्र भूमीमध्ये जर एखादा चांगला कार्यक्रम होत असेल तर त्याच्यासाठी मला जी काही मदत करता येईल ती देण्याचं निश्चित प्रकारे काम करेल. मला तुम्हाला आवर्जून सांगायचं की वल्लभशेठ बेनके साहेबांनी प्रदीर्घ काळ या तालुक्याचं नेतृत्व केलं, ते आता आपल्यामध्ये नाही. त्यांच्या पहिल्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने काय करायचं तर वारकरी संप्रदायाला त्यांचं काहीतरी अन्नदान करायचं, वस्त्रदान करायचं असं मला छोटे माऊलींनी सुचवलं आणि मी कीर्तनाला येणार म्हटलं. ते तेव्हा कीर्तनाला आले आणि त्यांनी सांगितलं की आजच्या दिवशी आम्ही असा निर्णय घेतोय की 375वा वैकुंठ गमनचा जो महाराष्ट्रावर सोहळा होतोय त्याची सांगता आपल्याला ओतूरमध्येच करायची आहे. आणि वल्लभशेठ बेनके साहेब आणि तुमच्या कुटुंबाला ह्या तालुक्यातल्या लोकांनी खूप सावली दिलेली आहे, तर ह्या कार्यक्रमाला सावली द्यायचं काम तू करायचं. त्यांनी मला त्यांचा छोटा भाऊ मानला, वयाने ते माझ्यापेक्षा छोटे आहेत, पण ते म्हणले भाऊच्या नात्याने त्यांनी मला ज्या ज्या गोष्टी जेव्हा जेव्हा सांगितल्या त्या करण्याचं काम मी केलं. आणि अजूनही छोटे माऊली जे काय आदेश देतील किंवा जे काय सांगतील आम्ही सगळेजण मिळून ते परिपूर्तीस देणारच. आणि तुमचे एवढे 375 वैकुंठ गमन सोहळे जिथे जिथे झाले त्याच्यापेक्षा काकणभर सरस आम्ही या ओतूरमध्ये करून दाखवणार. अशा प्रकारची भावना माझ्यासह शरददादा असतील, दिलीपभाऊ डोंगरे साहेब असतील, तांगड साहेब असतील, आम्ही सगळेजण एकत्रितपणे ते पार पाडण्याचं काम निश्चित प्रकारे करणार. मला एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगायची आहे. पहिली आणि जेव्हा ठरलं की ओतूरला कार्यक्रम करायचा आहे तर आमच्या ओतूर आणि जुन्नर तालुक्यातल्या वारकरी संप्रदायाचं जे म्हणणं आहे ते म्हणणं मी आदरणीय दादांच्या कानावर घातलेलं आहे. दादा म्हणजे अजित दादांचे. त्यांचं म्हणणं जे आहे, जे मोरे महाराज तुम्ही इथं आलेले आहेत, पंढरपूरला जी आषाढी वारी जाते, ज्ञानोबा माऊलींच्या रथाबरोबर 5 पादुका जातात, म्हणजे 10 पावलं जातात आणि तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर 5 पादुका जातात. तर आता पुढच्या वर्षीपासून किंवा यंदाच्याच आषाढी वारीपासून चैतन्य महाराजांची 11वी पादुका त्या वारीबरोबर जाणार, अशा प्रकारचा निर्णय सर्वच ते काय त्यांचं शिष्टमंडळ असेल, दोन्ही संस्था असेल किंवा शासन असेल यांच्या माध्यमातून करण्याचा निर्णय जेव्हा आदरणीय अजितदादा इथे येतील तो निर्णय करूनच इथे यायचा आणि त्यांनी ते सांगावं असा प्रयत्न आम्ही तो केलाय आणि त्यांच्यापर्यंत आम्ही ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून हा जो सोहळा आहे हा फक्त ओतूर पुरताच नाही, हा फक्त छोटे माऊलींपुरताच नाही, आपल्या पुरताच नाही, हा वर्षानुवर्ष आपल्या पुढच्या पिढीला एक मार्गदर्शक ठरेल अशा प्रकारचा हा सोहळा आहे. म्हणून त्याच्यामध्ये सर्वांनी ज्याला यथाशक्ती जे काही सहकार्य करता येईल त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा.